परंपरागत शेती पद्धती, महिलांचा सहकार आणि नाविन्यपूर्ण उपक्रम यांचा संगम झाला तर एखादं छोटं गाव देखील संपूर्ण राज्याला आदर्श ठरू शकतं. साताऱ्याच्या जावली तालुक्यातील कुसुंबी नावानं अगदी हेच करून दाखवलेलं आहे. कधी दुष्काळाशी झुंज देणारं गाव आज नाचणीचं गाव म्हणून प्रसिद्ध झालेलं आहे. चला पाहूयात आमचे प्रतिनिधी यांनी तयार केलेला हा खास रिपोर्ट.
साताऱ्याच्या कुसुंबीची नाचणी साता समुद्रापार. सातशे हेक्टरवर लागवड, चारशे महिला कमवतात लाखो रुपये. साताऱ्याच्या डोंगर रांगांमध्ये वसलेलं कुसुंबी हे गाव. साधं सरळ जीवन, पण शेतातील हट्टाची जिद्द हेच या गावाला वेगळं बनवतं. पूर्वी फक्त काही एकरांमध्ये नाचणी पिकवलं जायचं, मात्र आता तब्बल सातशे हेक्टर क्षेत्रावर नाचणीची पिकं बहरली आहेत. साताऱ्याच्या कुसुंबीच्या नाचणीचा खमंग स्वाद साता समुद्रापार पोहोचलाय. तब्बल चारशे महिला नाचणीची शेती करतायत. या गावानं नाचणीचं गाव म्हणून देशभरात नवी ओळख निर्माण केली आहे. सातशे हेक्टरवर लागवड केली असून या सर्व महिला नाचणीच्या शेतीतून लाखो रुपये मिळवतायत. नाचणीच्या माध्यमातून पंधरा प्रकारचे विविध खाद्यपदार्थांचे प्रोडक्ट निर्मिती केली जाते. हे पदार्थ राज्यासह देशभरात विक्रीसाठी कुसुंबीकर पाठवतायत.
घरात बनवत असताना सुद्धा आमच्या कंपनीमध्ये सुद्धा नवीन नवीन चौदा पदार्थ चौदा प्रकारचे पदार्थ आम्ही सध्या आता दोनशे अडीचशे महिला आम्ही बनवतो. आम्ही उत्पादनसुद्धा गावातील लोक जास्त काढू लागलेलो आहोत. आमच्या या नाचणी उत्पादनामुळे जास्तीत जास्त पिकामुळे आमच्या गावाला नाचणीचे गाव म्हणून साता समुद्रापलीकडे नाचणीचे गाव कुसुंबी हे सगळ्या जगभरात प्रसिद्ध असे झालेले आहे.
आमच्या गावात कंपनी नाचणीचं पीक उत्पादन जास्त होतं, त्यामुळं आमच्या गावात आम्ही कंपनी महाराष्ट्र फाउंडेशन आम्हाला दिली आहे आणि ते आता आम्ही दहा महिला काम करत आहे आणि आम्हाला गावातील महिलांनासुद्धा रोजगार दिला आहे आणि देणार आहे.
गावातील महिलांनी पुढाकार घेत नाचणीसारख्या पोषक अन्नधान्याची वाढती मागणीमुळे कुसुंबी गावातील दोनशे बत्तीस महिला या स्वावलंबी झाल्यात. या महिलांनी थेट गावामध्ये खाद्यपदार्थ तयार करणारी महिला फार्मर प्रोड्युसर कंपनी सुरू केली आहे. या कंपनीच्या माध्यमातून दरवर्षी लाखो रुपयांचा नफा त्या कमवतायत. दरवर्षी दिवाळीला देखील दिवाळी फराळ अमेरिकेला पाठवला जातो. नाचणीचे पौष्टिक लाडू, शेवया, चिवडा, भडंग, कुकीज, मिठाई, केक मागणीप्रमाणे बनवून दिले जात आहेत. नाचणी या पिकाची वैशिष्ट्य. नाचणी हे गवतवर्गीय कुळातील महत्त्वाचं पीक आहे. पिकाची वाढ होताना मुख्य खोडासोबत फुटवे येण्याचा गुणधर्म आहे.
या धान्याचा आकार लहान असून आकार हे एकदलवर्गीय आहे. पानाद्वारे अन्न निर्मिती करताना प्रकाश, पाणी व कार्बन डायऑक्साईडचा वनस्पतीमध्ये वापर होतो. प्रतिकूल परिस्थितीत वाढीची उत्कृष्ट वैशिष्ट्य आहेत. कमी उंची, पानांचा लहान आकार, कणीस व पानांमध्ये अन्नपदार्थ पुरवण्याची योग्य पद्धत असते. तंतुमय मुळांची खोल वाढ व प्रतिकूल परिस्थितीत तग धरण्याचा गुणधर्म आहे.
सर्वसामान्य महिलांनी स्थापन ॲग्रो मिलियन म्हणून जी कंपनी स्थापन केली तर खरोखर खूप अभिमान वाटतो. एका खेडेगावातून साता समुद्रा पला पल्याड म्हणजे अमेरिका असेल, ऑस्ट्रेलिया असेल, या ठिकाणी आपला नाचणी हे एक पदार्थ की जो सर्वसामान्य माहीत असूनसुद्धा त्यापासून प्रोडक्ट बनवून जे साता समुद्रापार पाडलं त्याबद्दल खूप खूप ॲज अ मुंबईकर म्हणून आणि कुसुंबीकर म्हणून खूप अभिमान वाटतो.
महिला वर्ग असेल यांच्यामार्फत आमच्या गावचं नाचणीचं गाव म्हणून मोठं करण्यास त्यांनी सहकार्य केले आणि आमचं आमचं गाव कुसुंबी हे गाव नाचणीचं गाव म्हणून देशाच्या कानाकोपऱ्यात जसे आईची महती आहे, जसं तिचं नाव आहे, तसंच नाचणीचं गाव म्हणून हे प्रसिद्ध झालं.
ग्रामीण भागातील हा प्रयोग फक्त महिलांचा आत्मविश्वासच वाढवत नाहीये, तर गावाच्या अर्थकारणालाही नवा श्वास मिळतोय. हेल्दी फूडची जागतिक मागणी वाढत असताना कुसुंबी गावानं नाचणीद्वारे शाश्वत शेतीचं उत्तम उदाहरण घालून दिले. आज कुसुंबी गाव महाराष्ट्रापुरतं मर्यादित राहिलेलं नाही. नाचणीच्या माध्यमातून हे गाव देश विदेशात पोहोचलंय.
आम्ही जे पदार्थ बनवतो ते सगळे गूळ, तूप आणि ड्रायफ्रूट वगैरे वापरलेले आहेत. गुळामध्ये गुळापासून डायबिटीज वगैरे जे आहेत लोक त्यांना म्हणजे त्यांना खायला काही हरकत नाही असे पदार्थ आम्ही बनवतो. चौदा प्रकारचे पदार्थ बनतात.
गेली चार वर्षापूर्वी महाराष्ट्र फाउंडेशन म्हणून जे अमेरिकेत संस्था आहे त्या संस्थेने आमचं गाव दत्तक म्हणून घेतलं. महाराष्ट्र फाउंडेशनने सर्वे केला आणि त्यात नाचणीपासून आपण काही उत्पादन घेऊ शकतो असं त्यांनी सर्वेमधनं झालं. इथं टीम राबवली आणि त्यामुळं मग ही महिलांची कंपनी झाली.
नाचणीच्या कणसात लपलेलं आहे ग्रामीण भागाचं भविष्य, हे सिद्ध करून दाखवले साताऱ्याच्या कुसुंबी या गावानं. महिलांचा आत्मविश्वास, शेतकऱ्यांचा जिद्दीचा हट्ट आणि शाश्वत शेतीची वाटचाल हीच आहे नाचणीच्या गावाची खरी ताकद. संपूर्ण देशभरात नाचणीचं गाव म्हणून प्रसिद्ध झालेला कुसुंबीला आता तीर्थक्षेत्राबरोबर क दर्जा देखील मिळालाय. यातच नाचणीचं गाव म्हणून संपूर्ण देशभरात प्रसिद्ध झालंय. या नाचणीच्या गावाला आता देशभरातून पर्यटक देखील भेट देत आहेत. इम्तियाज मुजावर, lokshahi Marathi, Satara.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.